नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकणार आहोत आपल्या लोकशाहीतील सर्वात महत्त्वाच्या संस्थेबद्दल, ते म्हणजे भारतीय संसद, ज्याला इंग्लिशमध्ये पार्लमेंट असे म्हणतात. आपण सर्वजण म्हणतो की भारत हा लोकशाही देश आहे, पण ही लोकशाही कशी चालवली जाते, कोण बनवतं कायदं, कोण ठरवतं कर, कोण ठरवतं अर्थसंकल्प, देशाची धोरणं कोण ठरवतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकाच ठिकाणी मिळतात आणि ते ठिकाण म्हणजे संसद भवन, ज्याला पार्लमेंट असे म्हणतात. आता मित्रांनो, कल्पना करा, आपल्या शरीरात मेंदू सगळे निर्णय घेतो, हृदय रक्तपुरवठा करतं आणि नर्व्ह सिस्टम संपूर्ण नियंत्रण ठेवते. अगदी तसंच भारताच्या लोकशाहीत संसद ही निर्णय घेणारी, नियंत्रण ठेवणारी आणि देशाच्या भविष्यास दिशा देणारी संस्था आहे. संसदेचे काम केवळ कायदे बनवणं नाही, तर सरकारवर नियंत्रण ठेवणे, अर्थसंकल्प मंजूर करणं आणि लोकांचे प्रश्न संसदेत पोहोचवणं हेच खरं तिचं सामर्थ्य आहे. भारतीय संसद ही तीन घटकांनी बनलेली आहे. ते तीन घटक म्हणजे राष्ट्रपती, Lok Sabha आणि Rajya Sabha. हे तीन मिळून तयार करतात पार्लमेंट ऑफ इंडिया. म्हणूनच आपण म्हणतो संसद ही लोकशाहीची आत्मा आहे. आता संसदेच्या रचनेबद्दल बघूया. संसद म्हणजे दोन सभा आणि एक राष्ट्रपती यांचं एकत्रित रूप. हे त्रिसूत्री संतुलन भारताला स्थिरता आणि प्रतिनिधित्व दोन्ही देते. आता राष्ट्रपती यांच्याबद्दल माहिती घेऊया. राष्ट्रपती संसदेतील घटक आहेत, पण ते संसदेचे सदस्य नाहीत. ते संसदेला औपचारिक स्वरूप देतात. त्यांची प्रमुख कामे खालीलप्रमाणे आहेत, जसं की अधिवेशन बोलवणं, संसदेचे अधिवेशन बोलवणं, विधेयकांवर स्वाक्षरी करून त्यांना कायद्यात रूपांतरित करणं, संयुक्त अधिवेशन बोलवणं आणि वार्षिक संदेश देणं. पण लक्षात ठेवा, राष्ट्रपती हे प्रत्यक्ष सत्ताधारी नसतात. ते मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार निर्णय घेतात, म्हणजे Presidents acts on aid and advice of Council of Ministers. त्यानंतर बघूया Lok Sabha. Lok Sabha म्हणजे हाऊस ऑफ पीपल. Lok Sabha म्हणजे जनतेचं थेट प्रतिनिधित्व. येथील सर्व सदस्य थेट लोकांद्वारे निवडले जातात. एकूण सदस्य संख्या ही 552 आहे. त्यापैकी सध्या 543 निवडून येतात. त्यांचा कार्यकाळ हा 5 वर्षासाठी असतो आणि सभापती हे अध्यक्षपद भूषवतात. Lok Sabha ही देशातील सर्वात शक्तिशाली सभा मानली जाते, कारण तेथे थेट जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी असतात. आता लोकसभेची प्रमुख कामे बघूया. एक, सरकारवर नियंत्रण ठेवणे. जर सरकारने चुकीचा निर्णय घेतला तर Lok Sabha अविश्वास ठराव पास करून सरकार खाली खेचू शकते. उदाहरणार्थ 1999मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार एका मताने कोसळलं. त्यानंतर लोकसभेचं दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे कायदे बनवणे. सर्व विधेयकं प्रथम लोकसभेत मांडली जातात. चर्चा, दुरुस्ती आणि मतदानानंतर ती पास होतात. उदाहरणार्थ सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट 2019 संसदेत प्रथम मंजूर झालं.
त्यानंतर अर्थसंकल्प मंजूर करणे. अर्थसंकल्प फक्त लोकसभेत मांडता येतं, Rajya Sabha फक्त सल्ला देऊ शकते. त्यामुळे लोकसभेचा अर्थसंकल्पीय अधिकार अधिक आहे. त्यानंतर चौथं वैशिष्ट्य म्हणजे जनतेचं प्रतिनिधित्व. प्रत्येक मतदारसंघातून निवडून दिलेले खासदार जनतेचे प्रश्न लोकसभेत मांडत असतात. त्यानंतर आता बघूया लोकसभेचे महत्त्वाचे पदाधिकारी, अधिकारी कोण असतात. सगळ्यात महत्त्वाचे स्पीकर म्हणजे सभापती. सभेचे संचालन करणे, नियमांचे पालन करणे, चर्चा नियंत्रित करणं ही त्यांची मुख्य जबाबदारी. ते पक्षनिरपेक्ष भूमिकेत काम करतात. उदाहरणार्थ ओम बिर्ला हे सध्याचे लोकसभाचे सभापती आहेत. त्यानंतर Rajya Sabha. राज्यसभेला वरिष्ठ सभागृह, ज्याला काउन्सिल ऑफ स्टेट असे सुद्धा म्हणतात. आता Rajya Sabha हे राज्यांचं प्रतिनिधित्व करतात. ही कायमस्वरूपी सभा आहे, म्हणजेच ती कधीही बरखास्त होत नाही. दर 2 वर्षांनी तिचे 1/2 सदस्य निवृत्त होतात आणि नवीन सदस्य निवडले जातात. आता राज्यसभेची सदस्य संख्या 250 आहे. सध्या 245 सदस्य आहेत. राज्यसभेचे अध्यक्ष हे भारताचे उपराष्ट्रपती असतात. ते पदसिद्ध उपाध्यक्ष असतात. आता राज्यसभेचे वैशिष्ट्य बघूया. पहिलं वैशिष्ट्य, ते राज्यसभे ही राज्यांचं प्रतिनिधित्व करते. प्रत्येक राज्य विधानसभेमार्फत काही प्रतिनिधी निवडतं. त्यानंतर स्थिरता. सरकार बदललं तरी सभा कायम राहते, ती डिझॉल्व्ह होत नाही, ती कायम राहते. त्यानंतर संतुलन. लोकसभेच्या बहुमतावर नियंत्रण ठेवण्याची भूमिका ही Rajya Sabha करत असते. त्यानंतर राज्यसभेची कामं राज्यांचे हित जोपासणं, विधेयक तपासणं, सुधारणा सुचवणं. कलम 249 अंतर्गत राज्यसूचीतील विषय केंद्र सरकारकडे देण्यास परवानगी देणं. उदाहरणार्थ, जर राष्ट्रीय महत्त्वाचा विषय राज्यसूचीत असेल तर Rajya Sabha ठराव पारित करून केंद्राला तो विषय हाताळण्याची परवानगी देऊ शकतात. म्हणजेच Lok Sabha ही लोकांचे प्रतिनिधित्व करते, तर Rajya Sabha ही संघराज्याचं प्रतीक आहे. आता राष्ट्रपतींची भूमिका बघूया. राष्ट्रपती म्हणजे संसदेचे औपचारिक प्रमुख. त्यांचं मुख्य काम अधिवेशन बोलवणं, स्थगित करणं, विधेयकावर स्वाक्षरी करून कायदा बनवणं, वार्षिक संदेश देणं, संयुक्त अधिवेशन बोलवणं. उदाहरणार्थ मित्रांनो, जर एखादा कायदा केला, जोपर्यंत राष्ट्रपतींची त्यावर स्वाक्षरी होत नाहीत तोपर्यंत ते कायदे नसतात. राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाल्यावरच ते कायदे होतात आणि ते कायदे लागू होतात. राष्ट्रपती हे कॉन्स्टिट्युशनल हेड आहेत. निर्णय मंत्रिमंडळ घेते, पण संविधानिक स्वरूप राष्ट्रपती देतात. चला आता पाहूया कायदा बनवण्याची प्रक्रिया. पहिल्यांदा होतं प्रथम वाचन. विधेयक संसदेत सादर केलं जातं. ते म्हणजे ते विधेयक Lok Sabha किंवा Rajya Sabha मध्ये सादर केलं जातं. या टप्प्यावर फक्त त्याचं इंट्रोडक्शन केलं जातं, परिचय केला जातो. त्यानंतर होतं दुसरं वाचन. त्यामध्ये चर्चा, दुरुस्ती किंवा ते एखादे विधेयक समितीकडे सुद्धा पाठवलं जातं. हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. त्यानंतर होतं तिसरं वाचन. या प्रक्रियेमध्ये या पॉईंटवर अंतिम मतदान करून विधेयक पास केलं जातं. त्यानंतर ते विधेयक चौथ्या स्टेपला दुसऱ्या सभागृहात पाठवलं जातं. तिथे ह्याच गोष्टी पुन्हा होतात, पुन्हा चर्चा होते आणि मंजुरी मिळते. त्यानंतर पाचवी स्टेप म्हणजे राष्ट्रपतींची मंजुरी. राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केल्यानंतरच विधेयक कायदा बनतं. आता अर्थसंकल्पीय विधेयकाबद्दल बोलूया. हे विधेयक फक्त लोकसभेत मांडता येतं. Rajya Sabha ला फक्त याबद्दल सल्ला देण्याचा अधिकार असतो. 14 दिवसाच्या आत Lok Sabha निर्णय घेते. राष्ट्रपतींच्या शिफारसीवरच हे सादर केलं जातं. उदाहरणार्थ वार्षिक अर्थसंकल्प म्हणजे बजेट हे मनी बिल असतं. आता संयुक्त अधिवेशन, ज्याला जॉईंट सिटिंग असे सुद्धा म्हणतात, याबद्दल आता माहिती घेऊया. जर दोन्ही सभागृहांमध्ये एखाद्या विधेयकावर मतभेद झाले तर राष्ट्रपती संयुक्त अधिवेशन बोलवतात. दोन्ही सभागृहाचे सदस्य एकत्र बसून बहुमताने निर्णय घेतात. उदाहरणार्थ डावरी प्रोहिबिशन ॲक्ट 1961 हा कायदा संयुक्त अधिवेशनात पास झाला होता. आता या सदस्यांचे विशेषाधिकार व अपात्रता बघूया. आता संसदीयांचे विशेषाधिकार म्हणजे प्रिव्हिलेजेस कोणते आहेत? पहिलं आहे संसद बोलवण्यासाठी पूर्ण स्वतंत्र, बाहेर न्यायालयीन कारवाई होत नाही. पहिला अधिकार आहे संसदेत बोलण्यासाठी पूर्ण स्वातंत्र्य. त्यानंतर मतदानाबाबत संरक्षण. तीन म्हणजे समित्यांमधील गोपनीय माहिती उघड केल्यास शिक्षासुद्धा होऊ शकते. हे विशेष अधिकार संसदेची प्रतिष्ठा आणि स्वातंत्र्य राखतात. त्यानंतर सदस्य म्हणून अपात्र कधी असतात? जर मानसिक विकृती, दिवाळखोरी आणि गुन्हा सिद्ध झाल्यास, तसेच हितसंबंध संघर्ष म्हणजे एखाद्या विषयात कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट असल्यास, तसेच दलबदल विरोधी कायदा म्हणजे अँटी डिफेक्शन law हा असेल, म्हणजे जर एखाद्या खासदाराने आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश केला तर तो अपात्र ठरतो. आता महत्त्वाच्या दुरुस्त्या आणि न्यायालयीन दृष्टिकोन बघूया. महत्त्वाची दुरुस्ती ही 42वी घटना दुरुस्ती आहे, ती 1970 साली झाली. यामध्ये संसदेच्या शक्ती वाढवल्या आणि प्रस्तावनामध्ये थोडा बदल करण्यात आला. त्यानंतर 44 घटना दुरुस्ती जी 1978 साली झाली, आणीबाणीतील अधिकार यामुळे मर्यादित केले गेले. त्यानंतर 91वी घटना दुरुस्ती जी 2003ला झाली, त्यामध्ये मंत्रिमंडळाचा आकार मर्यादित केला आला आणि दलबदलू कायदा हा अधिक कडक करण्यात आला. आता न्यायालयीन दृष्टिकोन बघूया. सगळ्यात त्यातली महत्त्वाची केस म्हणजे Kesavananda Bharati versus state of Kerala, जी 1973ची होती. यामध्ये संसद संविधानामधील काही गोष्टी बदलू शकते, पण त्याची जी काही मूलभूत रचना आहे म्हणजे बेसिक स्ट्रक्चर हे बदलू शकत नाही. त्यामुळे ते जसं की लोकशाही, न्यायपालिका, संघराज्य हे बदलता येत नाही. त्यानंतर 1975ची केस म्हणजे इंदिरा गांधी वर्सेस राजनारायण. त्यामध्ये कोर्ट असे म्हणते संसद सर्वशक्तिमान नाही, न्यायालय संविधानाचं अंतिम रक्षण करतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिलं की संसद ही आपल्या लोकशाहीचं हृदय आणि मेंदू दोन्ही आहे. Lok Sabha हे जनतेचा आवाज आहे, Rajya Sabha राज्याचं संतुलन राखतं, तर राष्ट्रपती संविधानाचं प्रतीक आहे. संसद कायदा बनवतं, सरकारवर नियंत्रण ठेवते, अर्थसंकल्प मंजूर करते आणि लोकशाहीला जिवंत ठेवते. म्हणूनच लक्षात ठेवा, सशक्त संसद म्हणजे सशक्त लोकशाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला मला नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Law Talks Marathi. धन्यवाद.